नमस्कार, मी प्रतिभा, how to cook easy तुमचं खूप खूप आणि मनापासून स्वागत. thalipeeth हा प्रकार सगळ्यांना आवडतो आणि आपण वेगवेगळ्या प्रकारात thalipeeth बनवतो. महाराष्ट्राच्या अनेक भागात अनेक प्रकारात thalipeeth बनवलं जातं. तसंच एक छान पौष्टिक असं thalipeeth आपण बनवणार आहोत, ते म्हणजे ज्वारी बाजरी मेथीचं thalipeeth. खूप छान लागतं हे आणि नक्की तुम्ही हे ट्राय करून पहा. पण हा व्हिडिओ संपूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. चॅनलला नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जे बेल आयकन दिलेलं आहे ते नक्की प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आपण हे ज्वारी बाजरी मेथीचे thalipeeth कसं बनवायचं त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. ज्वारी बाजरी मेथीचं thalipeeth बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. दीड वाटी ज्वारी आणि बाजरी घेतलेली आहे, म्हणजे पाऊण वाटी ज्वारीचं पीठ आणि पाऊण वाटी बाजरीचं पीठ. त्यानंतर पाव वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन, ह्या दोघांचं प्रमाण अर्धी वाटी. पाऊण वाटी बारीक चिरलेली मेथी, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, मूठभर कोथिंबीर बारीक चिरून आणि आलं लसूण मिरची आणि जिऱ्याची पेस्ट केलेली आहे. ह्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, चार लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा जिरे आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आणि त्याची ही पेस्ट बनवलेली आहे. आता मसाले पाहूयात. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणा पावडर, पाव चमचा गरम मसाला, तीन चमचे तीळ, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे दही. आता आपण कृतीकडे वळूया. आता सगळ्यात आधी काय करायचं, हे जे सगळी पिठं घेतलेली आहेत आपण ते मिक्स करून घेऊया. हे सगळी पिठं मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता जे कोरडे मसाले घेतले होते ते सगळे आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. ह्याच्यासोबत मी मीठ आणि तीळसुद्धा घालणार आहे आणि मसालेसुद्धा छान असे एकजीव करून घ्यायचे पिठासोबत. सगळे मसाले कोरड्या पिठासोबत मिक्स करून झाल्यानंतर आता आपण ज्या भाज्या आहेत म्हणजे मेथी, कोथिंबीर हे सगळं टाकून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी मी घालणार आहे आलं लसूण हिरवी मिरची आणि जिऱ्याची पेस्ट, कोथिंबीर, मेथी, त्यानंतर कांदा आणि सगळे छान एकजीव करून घ्यायचे आहेत आपल्याला. कांदा, कोथिंबीर आणि मेथी सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे दही.
आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करायचं आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान असा मऊसूद गोळा बनवून घ्यायचा. म्हणजे पोळीचा आपण जो गोळा मळतो त्याच्यापेक्षा थोडासा सॉफ्ट गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. हे पहा, गोळा व्यवस्थित सॉफ्ट असा मळून झालेला आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता मी आपण पोळीचं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडी सॉफ्ट कन्सिस्टन्सी याची घेतलेली आहे. हे जास्ती वेळ ठेवायचं नाही आपल्याला, एक दोन ते तीन मिनिटात आपण ह्याला thalipeeth थापायला घेऊया. तोपर्यंत आपण तवा गरम करत ठेवूया. पण हे जास्ती वेळ न ठेवण्याचं कारण असं, मेथीमध्ये पाणी असतं आणि दह्यामध्ये थोडंसं पाणी असतं, त्याच्यामुळे काय होतं हे पीठ लूज होतं जर जास्ती वेळ गेला तर. सो आपण ह्याला लगेचच थापायला घेऊया. आता एका पोळीपाटावर छान असा कॉटनचा कपडा मी टाकलेला आहे, त्याला व्यवस्थित असं थोडं पाणी लावून घ्यायचं. पाणी लावण्याचं कारण असं thalipeeth आपलं चिकटत नाही खाली. त्यानंतर एक साधारण एका छोट्या बटाट्या एवढा मी गोळा घेतलेला आहे. तुम्हाला ज्या आकाराचे आवडतील त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. आणि त्यानंतर हे thalipeeth असं थापून घ्यायचं आहे. thalipeeth फार पातळ आणि फार जाडही करायची नाही, थोडी मध्यम जाडीचीच आपण thalipeeth थापायची आहेत. एकदम पातळ थापली तर ती जळतात पटकन आणि जाड केली तर ती आतून शिजत नाही. सो हे बघा, मी एवढ्या जाडीची अशी thalipeeth थापलेली आहेत. आता काय करायचं तर आपलं असे होल पाडून घ्यायचे जेणेकरून आपल्याला इथे तेल सोडता येईल आणि दोन्हीकडनं छान असं खरपूस ते भाजलं जाईल. आता ह्याला आपण तव्यात घालूया. thalipeeth तयार झालेलं आहे थापून. आता आपण तव्यामध्ये घालून घेऊया. हे बघा, परफेक्ट असं thalipeeth तव्यात आपण घातलेलं आहे. आता आपण काय करायचं, सगळ्या बाजूने व्यवस्थित असं तेल सोडून घ्यायचं आणि दोन्ही बाजून छान असं खरपूस आपण हे भाजून घ्यायचं आहे. thalipeeth तव्यात घातल्यानंतर एक बाजू आपली पूर्ण झाल्याशिवाय त्याला उलटवायचं नाही आणि ही प्रोसेस मीडियम फ्लेमवरच करायची आहे. सो आता आपल्याला हे बघा, हे सुटलेलं आहे खालून thalipeeth. आता याला आपण उलटवून घेऊया. हे बघा, किती छान असा खरपूस रंग आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं याला आपण खरपूस भाजून घेऊया. तर पौष्टिक असं हे thalipeeth नक्की ट्राय करा, खूप आवडेल तुम्हाला आणि मुलांच्या टिफिनमध्ये तर तुम्ही हे देऊच शकता आणि एक वेगळा चवीचा पदार्थ होतो हा. तर नक्की ट्राय करून पहा आणि त्याबद्दलच्या प्रतिक्रियासुद्धा मला नक्की कळवा. तसंच माझ्या चॅनलवर आणखी काही व्हिडिओ टाकलेले आहेत, रेसिपी खूप छान छान केलेले आहेत, त्यालासुद्धा व्हिजिट द्या आणि आपण पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि मस्त रेसिपीसह. तोवर स्वस्थ राहा, काळजी घ्या.